मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय भरती 2025 यासाठी आपण अतिसंभाव्य प्रश्नपत्रिकाची सिरीज चालू केलेली आहे. त्यामधील हा आपला प्रश्नपत्रिका संच 2 आहे आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर, लाईक नक्की करा. आपल्याला मिळण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण प्रश्नाला सुरुवात करू. प्रश्न पहिला बघा, पवनार आश्रम कोणी स्थापन केला? विनोबा भावे, महात्मा गांधी, बाबा आमटे, साने गुरुजी. या प्रश्नाचे उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य हे कर्नाळा रायगड येथील आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक आरोग्य दिन हा 7 एप्रिल रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 4, भारताचे लोहपुरुष कोणाला म्हणतात? तर बघा, भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना म्हणतात. पुढील प्रश्न, नटसम्राट हे नाटक कोणी लिहिले? तर बघा मित्रांनो, नटसम्राट हे नाटक विवा शिरवाडकर यांनी लिहिले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोयना धरण हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. पुढील प्रश्न, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, मराठा या इंग्रजी वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर मराठा हा इंग्रजी वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केले आहे. पुढील प्रश्न बघा, जीवनसत्व क च्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर जीवनसत्व क च्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर येथे होतो. पुढील प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. बघा, प्रश्न क्रमांक 13, भूकंप मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? तर महाराष्ट्राची उपराजधानी ही नागपूर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, लोकसभेचा कार्यकाळ किती दिवसाचा असतो? तर लोकसभेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. पुढील प्रश्न बघा, रेहेकुरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर रेहेकुरी अभयारण्य हे काळवीट या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे.
पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 17, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 18, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा फुले यांनी केलेली आहे. पुढील प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून रोजी साजरा केला जातो. पुढील प्रश्न, अमृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अमृत या शब्दाचा विरुद्धार्थी प्रश्न हा सुधा आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, कपाळ मोक्ष होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर कपाळ मोक्ष होणे म्हणजेच मरण पावणे, अचानक एखादे संकट येणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, घोडा या शब्दाचे अनेकवचन काय? तर घोडा या शब्दाचे अनेकवचन घोडे असे होते. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 24, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर भारताचे सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ग्रामगीता हा ग्रंथ संत गाडगेबाबा यांनी लिहिलेला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर राधानगरी धरण हे भोगावती या नदीवर बांधण्यात आले आहे. पुढील प्रश्न बघा, भारताच्या राष्ट्रपतींना शपथ कोण देतात? तर भारताच्या राष्ट्रपतींना शपथ हे सरन्यायाधीश देतात. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 28, मी वनवासी हे आत्मचरित्र परपुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर बघा, मी वनवासी हे आत्मचरित्र परपुस्तक सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित आहे. पुढील प्रश्न बघा, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर पश्चिमेकडील ही सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती पुरवते. पुढील प्रश्न 30 आणि शेवटचा, पश्चिम घाट कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा.